नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या मंगळवार आणि उद्या आलेला आहे अंगारक संकष्टी chaturthi. तर उपवास नाही केला तरी चालेल, पण सकाळी घरात आणा या झाडाचे एक पान. शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घेईल. कितीही कठीणातील कठीण इच्छा पूर्ण व्हायला मदत होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर उद्या श्रावणातील ही पहिली म्हणजे दोन हजार पंचवीसमधील पहिली अंगारकी संकष्टी chaturthi आलेली आहे आणि श्रावण महिन्यात आल्यामुळे हिचे अतिशय विशेष महत्त्व आहे. श्रावण महिना हा व्रतवैकल्याचा महिना म्हणून ओळखला जातो. तर आपण श्रावणामध्ये श्रावणी सोमवार, श्रावणी शनिवार आणि श्रावणी शुक्रवार करत असतो. तर याचप्रमाणे या एकादशीला देखील अनन्यसाधारण महत्त्व देण्यात आलेले आहे. ज्या दिवशी अंगारक chaturthi येते त्या दिवशी मंगळवार हा येत असतो आणि मंगळवारी अंगारक chaturthi योग जुळून येतो, त्याला अंगारकी chaturthi असं म्हटलं जातं. या चतुर्थीपासून तुम्ही संकष्टी संकष्टी chaturthi व्रत जे आहे तर ते करू शकता. तर अंगारकी चतुर्थीपासून उपवास आपण चालू केल्यानंतर आपण संकष्टी chaturthi व्रत हे करत असतो आणि आपल्याला दर महिन्याला ते हे चतुर्थीचे व्रत करत क केलं जातं. तर या दिवशी आपल्याला असा हा एक उपाय जो आहे तो तर तो आवर्जून करायचा आहे. तर बघा, श्रावण महिन्याला सुरुवात होऊन या प दोन हजार पंचवीसमधली पहिली अंगारकी संकष्टी chaturthi आलेली आहे. तर आपण ज्यावेळेस हा उपवास करतो त्यावेळेस चंद्रोदयानंतर आपल्याला हा उपवास सोडायचा असतो. तर याची चंद्रोदयाची टायमिंग आलेला आहे, म्हणजे वेळ आहे नऊ वाजून तेरा मिनिटांनी चंद्रोदय आहे आणि तेव्हा आपण गणपती बाप्पांची पूजा आरती करून मग आपण हा उपवास सोडायचा असतो. तर आपण सकाळी लवकर उठायचं आहे आणि त्यानंतर उपवास तुम्हाला करायचा असेल तर तुम्ही करायचा आहे, शक्य नसेल तर नाही केला तरी चालेल, फक्त गणपती बाप्पांची होईल तेवढी सेवा उपासना आपल्यालाही करायची आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे, कधी करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे मी जे काही नवनवे व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुमच्या सर्व नोटिफिकेशन मिळाल्यानंतर तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोचेल. तर बघा, हा उपाय आपल्याला का करायचा आहे, आपले कोणते शत्रू आहे, आपल्यावर ते गुपित वार करत आहे किंवा आपलं वाईट व्हावं असं त्यांना वाटत आहे, तर त्यांच्यावर नक्कीच गणपती बाप्पा जे काही त्यांचे आपल्यासमोर येऊन ते लोटांगण घेतील आणि क्षमा मागतील, असे गणपती बाप्पा हे आपल्यावर कृपा करतील. किती कठीणातील कठीण इच्छा ही लवकरात लवकर पूर्ण होईल, त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो करायचा आहे. सकाळी लवकर ब्रह्ममुहूर्तावर उठून आपल्याला आंघोळ करायची आहे आणि उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला बघा थोडीशी हळद आणि थोडेसे आपल्याला तीळ टाकायचे आहे आणि थोडंसं कच्चं दूध टाकून आंघोळ करायची आहे. त्यानंतर नित्यकर्म देवपूजा वगैरे करायची आहे. देवपूजा केल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांना अभिषेक घालायचा आहे. शुद्ध पाण्याने पंचामृताने तुम्ही अभिषेक घालू शकता. अभिषेक घालत असताना ओम गणगणपते नमः किंवा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे.
तुम्ही जर शुद्ध प्यायच्या पाण्याने अभिषेक घातला तर ते पाणी तुमच्या मुलांना, घरातील व्यक्तींना किंवा माठाच्या पाण्यामध्ये हे तीर्थ तुम्हाला टाकायचं आहे. अशाने मुगां मुलांचे जे काही शत्रू आहे, वाईट आहे किंवा त्यांना काही अडचणी आहे त्या दूर होतील आणि त्यांच्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. गुपित शत्रू म्हणजे कोण, तर बघा, आपल्यावर समोरून वार न करता गुपितपणे आपल्याशी तोंडावर गोड बोलतात आणि गुपितपणे आपलं वाईट व्हावं असं त्यांना वाटत असतात. त्यासाठी ते काही ना काही उपायही करत असतात. आपल्याला एक बोलणार, दुसऱ्यापाशी आपलं वाईट सांगणार किंवा आपल्यावरती ते काही वार असतात, जे उपाय केले जातात, आपलं वाईट व्हावं ते करत असतात. तर त्यांना आपल्यासमोर येऊन लोटांगण घेतलं पाहिजे. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तो तो करायचा आहे. तुमच्या किती इच्छा असेल किंवा तुम्ही खूप मेहनत कष्ट करत आहात पण त्याचं फळ तुम्हाला भेटत नाही किंवा तुमच्या इच्छा त्या पूर्ण होत नाही, तर त्यासाठी हा उपाय नक्की करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय उद्या मंगळवारी अंगारकी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी बाराच्या आत करायचा आहे. हे असं जे झाड आहे ते खूप पवित्र झाड आहे आणि हे झाड म्हणजे कोणतं, गणपती बाप्पांना अतिशय प्रिय असलेलं फूल जास्वंदाचं झाड. तर याला वास्तुशास्त्रामध्ये अतिशय महत्त्व देण्यात आलेलं आहे. त्यामुळे या जास्वंदाच्या झाडाचं एक पान आपल्याला आणायचं आहे आणि हे पान आणल्यानंतर आपल्याला ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. धुवून घेतल्यानंतर आपल्याला एका डिशमध्ये हे पान ठेवायचं आहे आणि आपल्याला अष्टगंध आहे तर तो पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. त्या अगोदर आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजा, देवपूजा वगैरे करून घ्यायची आहे. दुर्वा, लाल फूल त्यांना अर्पण करायचं आहे. ओम गणगणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला देवघरासमोर आसन टाकून हा उपाय करायचा आहे. फक्त हे पान आणताना चिरलेलं, होल पडलेलं किंवा पिवळं व्हायला लागलेलं पान न आणता चांगलं हिरवं पान आपल्याला हे आणायचं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला हे पान आणल्यानंतर स्वच्छ धुवायचं आहे. अष्टगंधामध्ये थोडंसं पाणी मिक्स करून याच पानाच्या काडी आपल्याला आणायच्या आहे आणि ह्याच काडीने आपल्यावर आपल्याला त्या पानावर दोन शब्दामध्ये आपली जी कोणती इच्छा आहे, नोकरी संदर्भात असो, शिक्षण संदर्भात असो किंवा आपले शत्रू आहे ते गुपितवार करतात त्यांचा नाश व्हावा, त्यांनी आपल्यावर काही गुपितवार करू नये किंवा मुलांच्या अभ्यासात प्रगती होत नाही किंवा को नोकरीमध्ये प्रमोशन, कोणती इच्छा पूर्ण होत नाही, जे काही तुमच्या अडचणी आहे किंवा इच्छा आहे तर त्या दूर होण्यासाठी तुम्हाला दोन ते तीन शब्दामध्ये या पानावर लिहायचं आहे. तर त्या पानावर हे लिहिल्यानंतर आपल्याला अकरा तांदळाचे दाणे आहे तर ते स्वच्छ दाणे घ्यायचे आहे. कीड लागलेले किंवा जाळी लागलेली, खराब व्हायला लागले तांदूळ न घेता चांगले दाणे घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला ह्या पानावर इच्छा लिहिल्यानंतर गणपती बाप्पांसमोर हे पान आपल्याला ठेवायचं आहे आणि आपल्याला ते जे काही आपण अकरा तांदूळ घेतलेले आहे त्यावर ओम विघ्नहर्ताय नमः, ओम विघ्नहर्ताय नमः असा अकरा वेळेस मंत्र म्हणून ते एक एक तांदूळ त्या पानावर ठेवायचा आहे. आणि हे दिवसभर आपल्याला दिवसभर आणि एक रात्रभर हे पान तिथं ठेवायचं आहे किंवा दिवसभर ठेवलं तरी चालेल.
आणि संध्याकाळी चंद्रोदय व्हायच्या अगोदर हे पान आपल्याला घेऊन जायचं आहे. तर ते कुठं? तर हे पान आपल्याला न्यायचं आहे आपल्या घराच्या आसपास असलेल्या गणपती मंदिरामध्ये. संध्याकाळी चंद्रोदयाचं टायमिंग आहे नऊ वाजून तेरा मिनटं, त्यावेळेस हे पान आपल्याला घेऊन जायचं आहे. दिवसभर हे पान आपल्याला गणपती बाप्पांसमोरच ठेवायचं आहे आणि ते तांदूळ देखील आपल्याला घेऊन जायचे आहे. जाताना दुर्वा, धूप, दीप, अगरबत्ती, गणपती बाप्पांना मोदक किंवा तुम्ही बेसनचे लाडू देखील नेऊ शकता आणि आपल्याला अष्टगंध घेऊन जायचं आहे. तिथे गेल्यानंतर गणपती बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. विधिवत पूजा वगैरे झाल्यानंतर मग आपल्याला हे पान त्यांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. ते तांदूळ देखील अर्पण करायचे आहे आणि आपली जी काही इच्छा आहे, जे काही शत्रू आहे त्यांचा नाश होऊ दे किंवा त्यांना आपल्यापासून दूर राहू दे, आपली कोणती इच्छा आहे, कोणती अडचण आहे तर ते आपण गणपती बाप्पांना सांगायचं आहे आणि ते पान त्यांच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. तिथे बसून अथर्वशीर्षाचं किंवा ओम विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि मनोभावे प्रार्थना करायची आहे. अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. सर्व विघ्न, अडचणी, संकटे दूर होऊ दे असं म्हणायचं आहे आणि ते पान अर्पण करून आपल्याला घरी यायचं आहे. घरी येताना देखील इकडं तिकडे कुणाच्या घरी शेजारी पाहुणे असतील किंवा आसपास कुणी बोललं बोलवलं तरी जायचं नाही. डायरेक्ट घरी येऊन आपल्या देवघरासमोरून नमस्कार करायचा आहे. असा हा उपाय आपल्याला उद्या करायचा आहे. फक्त आईला मासिक धर्म, सुतक पिट्टा असेल तर हा उपाय करता येणार नाही. आईला मासिक धर्म असेल तर इतर घरातल्या कोणत्याही व्यक्तीने हा उपाय केला तरी चालेल. तर असा हा उपाय नक्की करा, सर्व अडचणी दूर होईल, शत्रू तुमच्यासमोर येऊन लोटांगण घेईल. किती कठीणातील कठीण इच्छा आहे तर ती पूर्ण पूर्ण व्हायला मदत होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. तर उद्या मंगळवार आणि अंगारकी संकष्टी chaturthi आहे, तर नक्की तुम्ही हा उपाय करा. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.